अमरावती राजापेठ जेवड तलाठी कार्यालय सतत बंद असतं अशी नागरिकांची तक्रार आहे. नागरिकांचे अनेक कामं असतात. प्रशासन व नागरिक यांच्यातील दुवा म्हणजे तलाठी. येथे कोणाचाही फोन नंबर नाही. तासनतास कामासाठी येथे ताटकळावं लागतं असं नागरिकांनी सिटी न्यूजला सांगितलं आहे. नागरिकांना त्रास होतोय, शिवाय शैक्षणिक व इतर कामही होत नाहीत. रोज कार्यालयाला कुलूप असतं. फोन नंबर नाही, कॉन्टॅक्ट नाही, सूचना नाही, तेव्हा समजायचं तरी काय असा प्रश्न नागरिकांचा आहे.
उत्पन्नाचा दाखला, सातबारा, शैक्षणिक कामं तलाठी कार्यालयातून केली जातात. मात्र तलाठीच जागेवर नसतील तर नागरिकांनी करावं तरी काय? अमरावती राजापेठ जेवड तलाठी कार्यालयाची अशी स्थिती आहे. हे कार्यालय सतत बंद असतं अशी नागरिकांची तक्रार आहे. नागरिकांचे अनेक कामं असतात. प्रशासन व नागरिक यांच्यातील दुवा म्हणजे तलाठी. येथे कोणाचा फोन नंबरही नाही. तासनतास कामासाठी येथे ताटकळावं लागतं असं नागरिकांनी सिटी न्यूजला सांगितलं आहे. नागरिकांना त्रास होतो, वारंवार चकरा माराव्या लागतात. शिवाय शैक्षणिक व इतर कामं होत नाही. रोज कार्यालयाला कुलूप राहते. फोन नंबर नाही, कॉन्टॅक्ट नाही, सूचना सुद्धा नाही. तेव्हा समजायचं तरी काय असा प्रश्न नागरिकांचा आहे.
परवाच्या दिवशी आली तर हे ऑफिस बंद होतं 1 वाजता. काल आली तर काल त्याने मला ॲफिडेविट करायला सांगितलं, ॲफिडेविट केलं. आज आलं तर आज बंदच आहे सकाळपासून. आता एकही वाजून गेला, येतो येतो म्हणून आम्ही थांबलो बाबा, ते काय आलेच नाही.
किती दिवसापासून आपण येत आहे इथं?
3 दिवसापासून.
काय काय शासकीय काम का तुम्हाला?
हे उत्पन्नाचं.
हॅलो, माझं नाव vijaythakre. मी सकाळी 11 वाजतापासून इथं उभे आहे, तेव्हापासून हे ऑफिस बंदच आहे. माझ्या देखत कितीक जणं येऊन इथून वापस गेले. मी इथं 1 वाजेपर्यंत वाट बघत आहे, तरी इथं कॉन्टॅक्ट नंबर कोणाचाच नाही आहे. तरीसुद्धा आम्ही 1 वाजेपर्यंत वाट पाहत आहे. आता आखरी थकलो, आता घरी जायची विचार करून आलो तरी पण जाता जाता एक वेळा विचार केला की थांबून जा बस, आता येणार नंतर येणार, वाट बघली सकाळपासून इथंच आहे ना.
आत्ता येणार, नंतर येणार. तुमचे कोणते कोणते काम अडले होते?
माझं ते टॅक्स पेड होतं, ते भरण्याकरता आलो मी.
आणखी कोणते काम होते तुमचे?
बस माझं तेवढंच काम होतं.
काही उत्पन्न दाखला काही नव्हतं आहे ना?
नाही नाही, उत्पन्नाचा दाखल्याचं काम नव्हतं. नाही.
काही अडलेलं आहे का तुमचं?
नाही नाही, अडलं नव्हतं, ते पेड होतं बा, भरायला आलं नाही.
साधारण हे तलाठी किती दिवसापासून ऑफिसला येत नाही?
मी तर आज पहिल्यांदाच आलो सर.
किती वेळ उभे होते तुम्ही इथं?
तरी मी सकाळी 11 वाजतापर्यंत, आता 1:30 वाजून आला तरी.
काही
काही कॉन्टॅक्ट नंबर काय?
नाही, काही कॉन्टॅक्टही नाही, वेळही नाही कोणाची, कधी यायची जायची.
काही कोणी येऊन सांगितलं तुम्हाला की आत्ता येणार सर, नंतर येणार?
नाही, कोणी काही सांगत नाही, आम्ही आमच्या मनानंच वाट पाहून राहिलो.